देवगाव रंगारी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या प्रचारार्थ आघाडी असून ताड पिंपळगाव पंचायत समिती गणाचे भीमराव सोनवणे, देवगाव गणाच्या कांता गोकुळ गोरे यांनी संपूर्ण देवगाव गण प्रचारार्थ पिंजून काढला. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे हे जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यामुळे त्यांना कामाचा अनुभव दांडगा असल्याने मतदारांनी त्यांना विजयी करण्याचा निर्धार केला आहे. UCN TV news प्रतिनिधी LV Pawar.
बोलतोय तुम्ही ते तुम्हाला पुढे घाली म्हणा.
एकच नंबर नारळ फोडलो.
बापुडा तात्या, थोडा एक नारळ.
अजून नारळ
पुढे.
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील देवगाव गट मधील पंचायत समिती ताडपिंपळगाव मधील वैसपूर या गावी आलो आहोत. या गावी <clears throat> या ठिकाणी म्हणजे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे आणि <clears throat> जिल्हा परिषद उमेदवार, पंचायत समिती उमेदवार भीमरावजी सोनवणे आणि बरेचसे कार्यकर्ते यांनी पूर्ण जिल्हा परिषद सर्कल हे पिंजून काढलेलं आहे आणि त्या संदर्भात प्रत्येक मतदारांच्या त्यांनी भेटी सुद्धा घेतलेल्या आहेत. आता आपण <clears throat> जिल्हा परिषद सदस्य उमेदवार डॉक्टर अण्णासाहेब शिंदे भैया घेतो. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्याबरोबर थोडक्यात या निवडणुकीबद्दल त्यांचे मनोगत आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सध्या देवगाव गट नंबर 20 या या ही जी निवडणूक होते याचा मी या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मी उमेदवार आहेत. माझ्यासोबत आमचे पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत भीमराव सोनवणे, ते पण या ठिकाणी उपस्थित, ते सुद्धा पंचायत समिती निवडणूक लढत आहेत.
आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या गावाला भेटी दिल्या सर्कलमध्ये?
नाही, आता या ठिकाणी देवगाव रंगारी परिसरातील सर आमचं खापरखेडा असेल, सासेगाव असेल, पळसखेडा असेल, त्याचप्रमाणे टाकळी असेल, वैसपूर असेल, बोरसर असेल आणि असे सगळं केसापूर, आमतापूर, आलापूर, वैसपूर, देवगाव रंगारी असेल, तारपिंपळगाव असेल, सर्व देवेगाव असेल, देवनाळ असेल, विटखेडा, माटेगाव, चांभारवाडी, त्याचप्रमाणे आमचे लामणगाव, शेवता या संपूर्ण परिसराला आमचा एक राऊंड या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या ठिकाणी होत असताना प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो. प्रत्येक आम्ही लोकांना हेच विनंती करतो, या भागामध्ये लोकांना चालायला व्यवस्थित रस्ते नाही. आज त्या ठिकाणी आमचं त्या ठिकाणी बोरसर असेल, त्याचप्रमाणे शेवता असेल, तिकडे त्या ठिकाणी माटेगाव असेल, तिकडे देवळी असेल, ह्या गावाला रस्ता नावाची चीजच नाही. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी हा मोठा म्हणजे प्रमुख जिल्हा मार्ग असेल गल्ले बोरगाव ते टाकळी या रस्त्याची अशी दुर्दशा आहे की त्या ठिकाणी तो रस्ता एकतर विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब यांनी तो मंजूर केला होता. राजकीय लोकांनी एवढे खेळी केल्या की त्या ठिकाणी नंतर इलेक्शन लागलं आणि नवीन आमदार निवडून आले, त्यांनी काय केलं, त्याला परत स्थगिती दिली कारण नसताना. आणि मग त्या ठिकाणी आम्ही सी ला भेटलो, EC ला भेटलो, त्यांना म्हणलं रिकामा फालतूपणा करणार असेल तर आम्हाला कोर्टात जायला लावू नका. जर त्या ठिकाणी शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे, त्या ठिकाणी कार्यक्रम आधी दिले आहे, एजन्सी फिक्स झाली आहे आणि असा असताना त्या ठिकाणी कारण असून ते रद्द केलं. बरं, रद्द केलं तर तुम्ही काही प्रोग्राम जिल्ह्याचा प्रोग्राम नाही रद्द केला, फक्त कन्नड तालुक्याचा केला. आम्ही त्यांना सांगितले चालणार नाही, या रस्त्याच्या त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी काम करा. आणि म्हणून त्या ठिकाणी पुन्हा आता निविदा प्रक्रिया पुढे त्या ठिकाणी चालू आहे. तर अशा पद्धतीने खेळ खंडोबा लावले. आणि म्हणून मतदारांना माझं म्हणणं आहे की या ठिकाणी आपल्या देवगाव रंगारी भागामध्ये रस्ते नावाचं अस्तित्वच नाही. जे जे या अगोदर जिल्हा परिषद झाले त्यांना वेळ नाही, त्यांना या मतदारसंघाकडे फार वेळ नाही. पण मी मतदारांना आवाहन केलं की या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानं आणि वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं 80% समाजकारण करणारा आम्ही लोक आहोत. आणि त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आम्हाला संधी द्या. तुम्ही आम्हाला संधी दिल्यानंतर या देवगाव रंगारी भागातील एक बी गाव बिगर रस्त्याचा राहणार नाही. प्रत्येकाला आम्ही डांबरी रस्ते देऊ. प्रत्येक ठिकाणी आज शाळेची काय अवस्था आहे, शाळेला शिक्षक नाहीये, पटसंख्या घटलेली आहे, त्याच्यावर सुद्धा कोणाचं लक्ष नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी शाळेला सुद्धा उत्तम दर्जेला डिजिटल क्लास द्यायचे ही आमची संकल्पना आहे. आणि मी सर्व लोकांना हे सांगितलं, आज या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. आता या ठिकाणी आम्ही टाकळी गावात गेलो होतो. टाकळी गावामध्ये गेलो तर ते भगवान भाऊ आहे, त्यांच्या शेतामध्ये बिबट्या निघाला. बिबट्या निघाल्यानंतर त्याची दोन तीन पिलं आहे आणि त्या ठिकाणी पिला असताना त्या ठिकाणी ऊसतोड पूर्ण बंद झाली आणि ते तिकडे सुद्धा कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. मग त्या ठिकाणी मी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन लावला, टीम आता टाकळीमध्ये आली, एक तासात त्या ठिकाणी टीम आमची आली आहे. म्हणून मी लोकांना एकच सांगणार आहे की लोक भरळ पाडतील, अनेक लोक येतील, पैशाचा आमिष दाखवतील, आम्ही मोठे आहोत, असं आहे, आमचं सरकार आहे. पण तुमचं सरकार होतं तर या ठिकाणी देवगाव सर्कलमध्ये आमच्या टाकळी ते बोरगाव रस्ता का नाही झाला? आज त्या ठिकाणी आमच्या बोर सर्कल रस्ता का नाही झाला?
शेवट्याचा रस्ता का नाही झाला? हा या ठिकाणी संपूर्ण म्हणजे बिकट अवस्था आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी लोकांना हे सांगेन, हा तुमचा अण्णा शिंदे ज्या टायमाला जिल्हा परिषद अध्यक्ष होता त्या टायमाला तीर्थक्षेत्र विकास योजना आपण राबवली. मला त्या ठिकाणी विशेष माझं भाग्य समजतो की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2007 पर्यंत तीर्थक्षेत्र विकास योजना आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हतीच. मी ती त्या ठिकाणी आणली आणि त्या ठिकाणी मग आमच्या ढवळेश्वर संस्थान असेल, आमचा रेवणा संस्थान असेल, लामणगावचं संस्थान असेल, संत बहिणाबाई देवस्थान देवगाव असेल, याला आपण तीर्थक्षेत्राचा दर्जा त्या ठिकाणी आपण दिला. अनेक लोक माता मारायला लागले, आता आम्ही ब करू, आम्ही ड करू. अरे क होतं म्हणून ते ब होत आहे, ब आहे म्हणून ते अ होणार आहे. ती नॅचरल प्रक्रिया आहे. म्हणून मी लोकांना सांगणार आहे, कोणाच्या भुलताकडे बळी पडू नका. तुमचं सरकार होतं तर रस्ते का नाही झाले? लोकांच्या अडीअडचणी का नाही सुटल्या? आज लोक परेशान आहे. आज तुम्ही बघत असाल मकाचं आपल्याकडे संपूर्ण मकाचं मोठं पीक आहे. मकाचं पीक असताना सरकारने काय केलं, त्या ठिकाणी भाव डिक्लेअर केला 2400, पण अक्षरशः मका काय भाव घेते 1000 नाही. आम्ही त्या ठिकाणी ताबडतोब डीएम ला बोललो, एडीएम ला बोललो, मी तहसीलदारांना बोललो, ताबडतोब तुम्ही खरेदी केंद्र चालू करा. त्याच्यावर सुद्धा कोणाचं लक्ष नाही. पण या शिवसेनेचा शिवसैनिक आहे आणि आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून असाल आम्ही त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मका खरेदी केंद्र चालू करायला लावले. तरी शेतकऱ्याच्या सुखदुःखात ही शिवसेना सदैव असते.
तुम्ही जे कन्नडला आंदोलन केलं होतं पीक विम्या संदर्भात, शेतकऱ्याचे जे काही शेतकरी वंचित राहिले होते, तर त्याबद्दल त्याचा तुम्हाला काही फायदा होऊ शकतो का?
नाही, आता हे बघा, 45,000 लोकांना पीक विमा मिळालेलाच नव्हता. मग तुम्ही जर पीक विमा भरून घेतला, पिकाचं नुकसान झालं आहे, त्या ठिकाणी एका भागामध्ये पिशोरला तुम्ही नुकसान भरपाई देता, महावळ्याला काय मिळत नाही, देवगाव रंगारीला काय मिळत नाही, असा आम्ही त्या ठिकाणी मुद्दा मांडला आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याला येऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना द्यायला लागले. 85 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले. तर आमचं काम आम्ही केले आणि मायबाप जनता त्याचं निश्चितपणानं स्वागत करेल. आज त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देईल याची आम्हाला खात्री आहे. दुसरी गोष्ट, हा नॅशनल हायवे जे जातो धुळे सोलापूर, आज या ठिकाणी स्टेट हायवे पहिला होता, म्हणजे गल्ले बोरगाव ते टाकळी हा रस्ता अगोदर होता. त्याचप्रमाणे गल्ले बोरगाव ते देवगाव रंगाचा रस्ता अगोदर होता, नंतर हायवे बनला. तर त्यांनी त्या ठिकाणी मस्ती लावली, कोणी ऐकायला तयार नव्हतं. आमचे प्रकाश साहेब आहे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही संघर्ष समिती स्थापन केली आहे आणि हे सगळं असताना आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, त्या ठिकाणी उड्डाण पूल बांधा, ही जबाबदारी नॅशनल हायवेची आहे. आणि एवढ्यावर आम्ही थांबलो नाही, 1 लाख लोकांच्या सह्या घेतल्या आम्ही त्या ठिकाणी. अगदी सर्व लोकांना, नीती आयोग असेल, गडकरी साहेब असेल, सगळ्यांना आम्ही भेटलो. शेवटी त्यांनी मान्य नाही केलं, आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात आम्ही डायरेक्शन घेतले, बाबा नॅशनल हायवे तुम्ही बनवला तर त्या ठिकाणी तुम्हाला बोगदा बनवायचा नव्हता, तुम्ही नॅशनल हायवे का बनवला? मग त्या ठिकाणी बोगदा बनवा, हे सुद्धा हायकोर्टाने आदेश दिले. एवढंच नाही, ज्या ज्या ठिकाणी <coughs> अक्षर होत आहेत, आमच्या टाकळी बॉर्डर असेल, त्याचप्रमाणे गल्ले बोरगाव ते देवगाव असेल, त्या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम चालू आहे. म्हणजे इकडे होणाऱ्या अपघातावर सुद्धा आमचं लक्ष आहे. म्हणून मायबाप जनता आमच्यावर <coughs> लक्ष ठेवण्याची आम्हाला खात्री आहे.
नाव काय तुमचं? गाव कोणतं?
टाकळी.
तुम्ही काय सांगू शकता या निवडणुकीबद्दल?
या निवडणुकीबद्दल देवगाव रंगारी जिल्हा परिषद सर्कल आणि ताडपिंपळगाव गणामध्ये हे दोन उमेदवार जे आहेत, विशेषतः डॉक्टर अण्णासाहेब शिंदे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहे आणि ते जवळजवळ 3 ते 4 वेळेस जिल्हा परिषद सदस्य होते. जिल्हा परिषदच्या कामकाजाचा त्यांना अनुभव आहे. विकास कसा करायचा, विकासासाठी निधी कसा उपलब्ध करायचा यासाठी त्यांचं योग्य नियोजन आणि नेतृत्व असतं. त्याप्रमाणे भीमराव शेठ सोनवणे हे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ते व चांगले त्यांचा लोकांसंग संपर्क आहे, असे ते ताडपिंपळगाव गणासाठी पंचायत समितीला उभे आहे. आणि दोन्ही उमेदवारांची आजची जी परिस्थिती आहे ती मतदाराचा संपर्क करणे, मतदाराच्या प्रतिक्रिया जाणून घेणे किंवा मतदाराला समजून सांगणे आणि ते मुळातच त्यांचं अगोदर काम असल्यामुळे त्या दोन्ही उमेदवाराला ही निवडणूक सोपी आहे.
ठीक आहे. आपल्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार सुद्धा आहे, त्यांचे थोडक्यात आपण मनोगत जाणून घेऊ. पूर्ण नाव सांगा तुमचं.
भीमराव म्हातारजी सोनवणे.
गाव कोणतं?
ताडपिंपळगाव.
तुम्ही आता तुमच्या ताडपिंपळगाव पंचायत समितीमध्ये फिरले, मतदारांना भेटी गाठी दिल्या, त्याबद्दल त्यांचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला?
त्याचा प्रतिसाद तर चांगलाच आहे. गावाचा सर्कलचा प्रतिसाद तर चांगलाच आहे. कसं राहतं, परिवर्तन हवंय कोणाला बी. आज लोक जी परिस्थिती झाली हे सगळे मायबाप जनतेला माहिती आहे का बा आपल्या सर्कलचं काम होत नाही. अण्णासाहेब शिंदेच्या रूपानं एक विकास पुरुष आपल्याला लाभला हे जनतेच्या हळूहळू ध्यानात येईल. लोकांना समजून सांगा लागेल, चाटा अंधारा माणूस नाही, कारण हे झोपीतून उठल्यापासून तर झोपेपर्यंत समाजसेवा करत्या. आणि मी सुद्धा आतापर्यंत कापसाचा धंदा करीत होतो. इथून 100% जनतेची सेवा करील, त्याच्या पाठीला पाठ लावून उभा राहील आणि मला एखादी गोष्ट जर समजली तर मी त्याच्याकडून समजून घेईल. अशी आमची जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे. आम्हाला ज्या गावात जातो, कुठेही जातो, आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. अशी आमची अपेक्षा आहे का मायबाप जनता आम्हाला न्याय देईल आणि आम्ही दोघं सुद्धा 100% निवडून येऊ याची खात्री देतो.
ठीक आहे. या ठिकाणी सखोल अशी माहिती दिली. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते, जिल्हा परिषद सदस्य होते, एवढंच नव्हे तर संघर्ष समितीचे ते अध्यक्ष पण आहे. आणि त्या माध्यमातून, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या कर्तव्यातून या भागातील जनता त्यांचं बहुमूल्य मत, अमूल्य मत यांच्या पदरात पाडणारे असे सुद्धा चित्र दिसतंय. त्यांनी संपूर्ण जिल्हा परिषद सर्कल देवगाव हे संपूर्ण पिंजून काढलेलं आहे आणि विशेष म्हणजे प्रचारात त्यांची आघाडी आहे. आता आम्ही बघितलं प्रत्येक ठिकाणी फक्त 23 जानेवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ढवळेश्वर संस्थान देवेगाव या ठिकाणी त्यांनी प्रचाराचं उद्घाटन केलं, प्रचाराचं नाव पडलं आणि त्या अनुषंगाने ते अजून एक प्लस पॉईंट त्यांचा असा आहे तर ते भाविक आहे, धार्मिक वृत्तीचे असल्यामुळे परमेश्वर त्यांना सहाय्य करणार आहे आणि त्यांचा विजय निश्चित होणार आहे, हे सुद्धा आमच्या निदर्शनास आले. UCN news साठी LV Pawar, नमस्कार.